आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज बघितलं तर गुढीपाडव्याच्या निमित्तानं आणि नववर्षाच्या सुरुवातीला हिंदू जनजागृती समूह केलवणेच्या वतीनं तसेच केलवणे गावातील ग्रामस्थांच्या वतीनं शोभायात्रा व जनजागृतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वारकरी संप्रदायाच्या वतीनं सहभाग घेऊन अखंड गावामध्ये शोभायात्रा काढण्यात आली. या शो- शोभायात्रेमध्ये शेकडो भाविकांनी सहभाग घेत तसेच विविध छत्रपती शिवाजी महाराजांच्या रंगभूषा करत अनेक कलाकारांनी आपली प्रतिकृती साजरी केली. त्यानंतर बऱ्याचशा भागवतगीतेचे आयोजन करण्यात आलं होतं. भागवतगीतेचं वाटप करण्यात आलं. भागवतगीतेच्या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं, जे या सहभागी झालेल्या सर्व अ, विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य ज्ञानेश्वर घरत तसेच उपशा उपतालुका शिवसेना शाखा प्रमुख भरत डॉक्टर घरत, हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज ठाकूर, हरिभक्तीपरायण धनाजी महाराज तसेच अनेक मान्यवर या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण जर बघितलं तर अखंड महाराष्ट्रात नव्हे, अखंड देशामध्येच नव्हे तर अखंड जगामध्ये गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येतो. खरं तर पाहता हा सण महाराष्ट्रात खास करून केला जातो, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर नववर्षाची सुरुवात ज्याला म्हटलं जातं चैत्र शुद्ध. आज चैत्र शुद्धाची सुरुवात म्हणजे गुढीपाडव्याचे शुभमुहूर्त. आज खरं मग बघितलं तर शुभमुहूर्त ज्याला म्हटलं जाणार नाही तर नववर्षाची एक सुरुवात ज्याला म्हटलं जातं. आणि आज बघितलं गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शोभायात्रेचं नियोजन करण्यात आलं. त्याचे करून खास करून हिंदू जनजागृती समूह केलवणे ग्रुप आणि समस्त गा ग्रामस्थ मंडळ केलवणे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आखण्यात आला होता. इथे अतिशय चांगल्या प्रकारच्या वेशभूषेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेतून आपल्याला जनजागृती करण्यात आलेली आहे. इथं काही जन हिंदू जनजागृतीचे काही सदस्य आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. मला सांगा, आज हा कार्यक्रम आपण इथं गावामध्ये साजरा करतोय, त्याच्या पाठीमागचा नेमका उद्देश काय?
उद्देश मात्र इतकंच आहे की आता जर आपण बघायला गेलो तर ही जी तरुण पिढी आहे ती कुठेतरी आपण इंग्रजी नववर्ष साजरा करून म्हणजे अं, कुठेतरी वाया जाण्याचा प्रयत्न आहे. तर त्यानुसार आपली जी संस्कृती आणि परंपरा आहे हे टिकवण्यासाठी, आपल्या धर्माचं रक्षण होण्यासाठी आपण आपल्या हिंदू नववर्षात म्हणजे गुढीपाडव्यानुसार नवीन वर्ष साजरा व्हावा आणि सर्व लोकांपर्यंत पोहोचावा, लहान पोरांपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही आयोजन केला होता. आणि या आयोजनासाठी आम्हाला प्रत्येक वारकरी संप्रदायाने जे केलेला सहभाग, त्यांचं सहकार्य आणि इतर अ, भजनी मंडळी म्हणा किंवा राजकीय मंडळी म्हणा किंवा वरिष्ठ मंडळी म्हणा आणि कलाकार मंडळी यांनी सहकार्य लाभला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
आज आपण त्यांनी सांगितलं की सर्व सांप्रदायिक मंडळीच्या वतीनं आम्हाला सहकार्य लाभला, परंतु इथे महाराज आहेत, मी महाराजांकडे जाणून घेईन. प्रकाश महाराज जे आहेत, प्रकाश महाराज, आपण दोन मिनिटं सांगू शकाल की आज नववर्षाची सुरुवात आपण होत असताना जनजागृती म्हणून आपण जर इथं सांगत असाल तर शोभायात्रा काढण्यात आली, त्याच्या पाठीमागचा खरा उद्देश काय?
आजच्या दिवसाचा अतिशय उत्तम असा हा चैत्र मास आहे आणि या चैत्र मासामध्ये भारतीय संस्कृतीची मान उंच व्हावी असा हा महिना आहे. आणि या महिन्यामध्ये आपण सर्व साधू संतांनी घेऊन नवे नवे ऋषीमुनींनी आपल्याला जी काय प्रेरणा दिलेली आहे किंवा त्यांनी जो काही वारसा दिलेला आहे त्या वारसाची मूल्य आणि धर्माची ही मुळं आपण ह्या खूप ठेवायला पाहिजे. आजचा आपला दिवस उत्साहाचा आहे आणि आजच्या दिवसापासून एक संकल्प करायचा का मी माझ्या धर्मासाठी, देशासाठी आणि ह्यासाठी प्राण गेलं तर चालेल, पण माझ्या देश, देव आणि धर्मासाठी मी प्राण हातात घेतलेला आहे. आणि त्या निमित्ताने माझ्या जीवनामध्ये त्या भगव्याला, त्या भगव्याचा रंग आहे हा माझ्या अंगाला चढला पाहिजे. महाराज, नुसतं रंग चढून नाही, त्या रंगाने रंगलो पाहिजे. आणि रंगल्यानंतर आपली भारतीय संस्कृती या रंगामध्ये पूर्ण रमली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या औरंगजेबाला नामोहरण करून त्या ठिकाणी सांगून दिलं की हा मराठा काय असतो, एक एक मराठा लाख मराठा आहे. मला सामान्याने असं बोलायला नाही, पण त्या ठिकाणी छत्रपतींनी पाय ठेवू दिलं नाही. आणि ही संस्कृती आज आमच्या या तरुण पिढीमध्ये आज पाहायला मिळत नाही, थोडंसं मरगळ आलेलं आहे. पण तरी आतापासून जरी सुरुवात केली आपण आणि जर विचार केला आपण धर्मासाठी आलो आहोत जगायला, इथे देशासाठी आणि धर्मासाठी आपण आहोत आणि त्यासाठी आपल्याला हा जागत ठेवला पाहिजे. त्या सणांच्या दिवशी उत्साहाने पुन्हा या सणामध्ये तसेच पुन्हा तेवत ठेवूया आणि त्यामध्ये आपला हा धर्म जागा कसा राहील.
आपण इथं जर बघितलं तर खऱ्या अर्थाने कोणी समाधान नाही, कारण या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, नववर्षाची सुरुवात असो किंवा आणखी कोणताही कार्यक्रम असो, मग ते कोणत्या ग्रुपने करू दे, कोणत्या पक्षांनी करू दे, पण इथं प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांना खरं तर सहभागी झालं पाहिजे. कारण हे जे उत्सव असतात, हा गुढीपाडवा हा एक दिवसापुरता नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही फक्त एका दिवसासाठी नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे तीनशे पासष्ट दिवस आपल्या मनामध्ये रुजले पाहिजे. गुढीपाडवा हा नववर्षाचा प्रत्येक दिवस, हा प्रत्येक दिवसाला गुढी उभारली पाहिजे, असा हा नवचैतन्य आपल्या गा खरं तर मनामध्ये निर्माण झालं पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण हिंदू आणि हिंदू जनजागृती करून या देशावरती फक्त आणि फक्त हिंदूचाच भगवा झेंडा फडकला जाईल, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना समाधान मिळेल, असं मला या भूमिकेतून वाटतो. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहतात prabhavshali news.